श्रोतेहो नमस्कार आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत श्रोतेहो जल व्यवस्थापनाच्या क्षेत्रात अतिशय प्रतिष्ठेचा मानला जाणारा अमेरिकेतल्या ओक्लाहोमा विद्यापीठाचा आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार यंदा डॉ हिमांशू कुलकर्णी यांना नुकताच देण्यात आला हा मानाचा पुरस्कार मिळवणारे भारतीय उपखंडातले ते पहिलेच आहेत पुण्याच्या ऍडव्हान्स सेंटर फॉर वॉटर रिसोर्सेस डेव्हलपमेंट अँड मॅनेजमेंट या संस्थेचे ते व्यवस्थापकीय संचालक आहेत भूजल व्यवस्थापन हा त्यांचा विशेष अभ्यासाचा विषय आहे या पुरस्काराच्या निमित्ताने पाणी आणि त्याचं व्यवस्थापन या विषयी ही, डॉक्टर हिमांशू कुलकर्णी यांची मुलाखत आज आपण ऐकणार आहोत सर जलचक्र आपल्या सगळ्यांनाच माहितीये आपण ते शाळेत शिकलोय या जलचक्रात आता अनेक बदल झालेत असं आपण सध्या खूप ऐकतो पण आदर्श जलचक्र हे कसं असतं किंवा कसं असावं मी असं मानत नाही की आयडियल जलचक्र आदर्श जलचक्र असं आहे मी थोडस याला वेगळ्या पद्धतीने बघतो जलचक्र या संकल्पनेला पहिलं म्हणजे आपण सुरुवात करू पर्यावरण किंवा प्रकृती यामध्ये आपल्याला सांगितलं जातं की पाच आवरण आहे वातावरण जलावरण शिलावरण म्हणजे खडकांचं आवरण जीवावरण आणि मृदावरण तर जलचक्र मी थोडस या दृष्टीकोनातनं बघतो की या सगळ्या आवरणातन पाण्याची रूप व एकामधून दुसऱ्यामध्ये पाण्याचा प्रवास हे वास्तव्य की तिथे प्रवाह आणि पाण्याचा साठा या सगळ्या आवरणामधन होत असतो आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये म्हणजे एका आवरणामधनं दुसऱ्या आवरणामधला प्रवास किंवा प्रवाह आणि त्यामधली प्रक्रिया ज्याला आपण हायड्रोस्फियर म्हणतो किंवा जलावरण त्या जलावरणातनं जेव्हा पाण्याचा प्रवास वातावरणात होतो तेव्हा त्याचं ते रूप बदलतं म्हणजे पाण्याचं स्वरूपाचं रूप असतं वाफे वा ते वाफेमध्ये परिवर्तन आणि जेव्हा पुन्हा जमिनीवर ते पाणी पडतं तेव्हा बरोबर उलट होत म्हणजे ह्या सगळ्या ज्या प्रक्रिया आहेत पाण्याच्या यालाच आपण उत्सर्जन म्हणतो किंवा बाष्पीकरण म्हणतो किंवा जमिनीवरला प्रवाह म्हणतो किंवा पाऊस म्हणतो स्नोफॉल म्हणतो प्रेसिपिटेशन म्हणतो म्हणजे पर्जन्य म्हणतो हे सगळं एकत्रित जोडलेलं आहे म्हणजे पर्यावरण आणि जलचक्र माझ्या दृष्टीने हे वेगवेगळे नाहीच आहे आणि ह्या दोन्ही गोष्टींना एकत्र बघितलं पाहिजे आणि जर पर्यावरणामध्ये जर संतुलन बिघडलं तर आपोआपच जलचक्रामध्ये संतुलन बिघडतं आणि जलचक्रामध्ये काही गडबड झाली तर मग पर्यावरणीय व्यवस्थामध्ये सुद्धा परिवर्तन होतं सर भूजल हा तुमच्या विशेष अभ्यासाचा विषय विशे आहे आणि कमी होत जाणारी भूजल पातळी हा विषय ही सध्या खूप वारंवार चर्चेला येत असतो तर त्याविषयी काय सांगाल पहिली गोष्ट म्हणजे मी असं सांगेन की भूजल पातळी कमी होत आहे हा एक अतिशय मी असं म्हणेन की नॅरो एक फार संकुचित असा भूजलाकडे बघायचा दृष्टिकोन आहे कारण फक्त एक या एकाच डायमेन्शन मधून आपण आपली टेंडन्सी असते की भूजलाकडे बघायची की भूजल पातळीवर गेली भूजल पातळी खाली गेली आणि सर्वसामान्यांच्या डोक्यामध्ये असं असतं की भूजल म्हणजे एक जमिनीखाली एक मोठं तळ आहे किंवा नद्यांसारखे प्रवाह आहे तर तसं नसतं भूजल हे खडक व्यवस्थेमध्ये किंवा रॉक सिस्टम्स किंवा रॉक फॉर्मेशन आम्ही म्हणतो इंग्रजीत तर त्यामध्ये एक विशिष्ट अवस्थेत आढळणारं पाणी म्हणजे भूजल आणि जी, जी एकुफर एकुफर ही खडकांची व्यवस्था आहे जी भूजलाला धारण करते तर त्याला आपण अॅक्लोफर जसं म्हणतो म्हणजे खडक आणि त्यातलं पाणी हे एकत्र मिळून एक्लोफर बनतात एक्वोफरला मराठीत मग जलधर म्हणतात काही लोक लोक भूजलधर म्हणतात भूजलधारक आम्ही लोक म्हणतो पण आपण अॅक्विफर हा शब्द इंटरनॅशनल प्रचलित असा शब्द आहे तर हे जे अॅक्विफर्स आहे हे काही खडकांमध्ये आढळतात काही ठिकाणी आढळतात काही ठिकाणी आढळत नाही त्याच्यामध्येही खूप मोठी विविधता असते आणि मग त्या ऍक्विफर मध्ये जे साठे असतात परत ते अतिशय उथळ अशा लेव्हलला मिळतात जमिनीच्या लगत किंवा खूप खोल सुद्धा असू शकतात त्या वेगवेगळ्या लेवल्सला ते वेगवेगळे ऍक्विफर्स तुम्हाला सापडतात आणि त्या अॅक्लोफर्स मध्ये जो साठा असतो त्यामध्ये अतिशय लघुकालामध्ये सुद्धा म्हणजे जसे सीझन्स बदलतात जसे ऋतू बदलतात त्याप्रमाणे चढउतार पाऊस पडतो अॅक्वोफर्स मध्ये रिचार्ज होतो भूजल पातळीवर येते मग जिथे वापर नसला तिथे सुद्धा अॅक्लोफर मधनं ज्याला आम्ही डिस्चार्ज म्हणतो म्हणजे त्याच्यामधनं पाण्याचा प्रवाह बाहेर पडतो झऱ्या वाटे आणि मग तो नदी नाल्यांना मिळतो त्याला द्वारे तर त्याला डिस्चार्ज असं म्हणतो आणि मध्ये रिचार्ज हो हो हा अॅक्वरच्या साठ्यामध्ये होतो आणि अॅक्व्हरच्या साठ्यामधून डिस्चार्ज पण होत असतो आणि त्याप्रमाणे ती भूजल पातळी वर खाली होती सर सध्या आपण असं बघतोय की सामान्यत जिथे कमी पाऊस पडायचा अशा ठिकाणी अतिवृष्टी होतीये तर अशा परिस्थितीत भूजल आणि जल व्यवस्थापन याकडे तुम्ही कसं बघता आता सध्या एकतर हवामान बदला काही भागामध्ये पर्जन्यवान वाढले तर काही भागामध्ये कमी झाले हवामानामधला जो बदल आहे ज्याच्यामुळे हे पावसाचं सगळं चक्र बदलतं किंवा पावसाची परिस्थिती बदलते ते त्याच्यामध्ये नैसर्गिक कारण आहेत आणि त्याच्यामध्ये मानवाच्यामुळे झालेले परिणाम पण पण जर आपण याचा थोडासा विचार केला भूजलाच्या दृष्टिकोनातून तर भूजलाचा इतिहास पहिला आपल्याला लक्षात घ्यायला की मानवाकडनं भूजलाचा उपयोग जेव्हा व्हायला लागला आणि विशेष करून विहिरींची निर्मिती झाली जवळजवळ गेल्या दहा अकरा हजार वर्षांपासून ते चालू आहे परवा पण गेल्या शंभर वर्षाचा जो भूजलाचा उपयोग आहे तो इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढलाय की एक उदाहरण सांगायचं म्हणजे की भारतामध्ये जवळजवळ मी असं म्हणेन आत्ता सध्या या गडीला नव्वद टक्क्याच्या वरती ग्रामीण पाणी पुरवठा हा भूजलावर नव्हता अगदी आपण कॉन्झर्वेटिव्ह जरी म्हटलं तरी ऐंशी ते नव्वद टक्के हा अजूनही भूजलावरती अवलंबून ग्रामीण पेयजल पाणी पुरवठा सत्तर टक्के शेतीमधलं जे पाणी तसंच उद्योगाला लागणार किती पाणी आहे हे कदाचित आपल्याला सांगता येणार नाही पण ते सुद्धा बऱ्याच प्रमाणात आहे विशेष करून कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीला बऱ्याच प्रमाणात भूजलाचा हरी पाणी पुरवठ्यामध्ये फॉर्मली म्हणा किंवा इनफॉर्मली विशेष करून इन्फॉर्मली की इन्फौर्मली। इन्फौर्मली। शहर जसं मोठं मोठं होतं तसं शहराच्या बाउंड्रीजमध्ये जिथे म्युन्सिपालिटीचा पाणी पुरवठा पोहोचत नाही तिथे साहजिकच भूजलावर अवलंबित अवलंबित्व वाढतं तर ही सगळी व्यवस्था जर बघितली आपण तर जवळजवळ अडीचशे ते तीनशे बिलियन क्युबिक मीटर म्हणजे अडीचशे ते तीनशे अब्ज घनमीटर एवढं वार्षिक भूजलाचा उत्साह फक्त फक्त भारतात आणि जगामध्ये जवळजवळ एक हजार अब्ज घनमीटर हे वर्षाला भूजलाचा उत्साह होत हे प्रमाण काही कमी नाही तर ह्या एकंदरीत भूजलावरती आपण अपन, बरेच आपलं अवलंबन आहे आणि त्यामुळे भूजलाचा उत्साह गेल्या शंभर वर्षात हो प्रचंड वाढलेला आहे दुसरा भाग असा मग काय करायला पाहिजे तर हे अॅक्विफर्स जे आहे या अॅक्विफर्स मधले जे गुणधर्म आहे की त्याची जलवाहन क्षमता म्हणजे पाण्याचा काय वेगाने होऊ शकतो भूजलाचा प्रवाह अॅक्विफरमध्ये तसंच भूजलाचा साठा अगदी मॅक्सिमम किती होऊ शकतो आणि एकंदरीत साठा किती आहे या सगळ्या गोष्टी त्या अॅक्वफरच्या अभ्यासावरनं करतात तसंच ऍक्वोफर मध मधनं आपण काय रेटनी पाणी काढू शकतो आणि किती प्रमाणात पाणी काढू शकतो या गोष्टी आपल्याला करतो दुसरीकडे जी मागणी आहे आणि ज्या प्रकारची मागणी आहे आणि ज्या कारणासाठी मागणी आहे त्या मागणीबद्दलही काहीतरी आपल्याला विचार करायला लागेल आणि तिसरा मुद्दा असा आहे की भूजलामध्ये रिचार्ज करायची जी व्यवस्था आहे ती जमिनीमध्ये फक्त ठोसून ठोसून पाणी भरणं हे नसून एक्वेस्फरच्या एकंदरीत परिस्थितीला अनुकूल कुठे आपण तो, तो रिचार्ज करावा किती करावा किती प्रमाणात करावा किती रेटनी करावा हे सगळं विज्ञान आहे आणि ते वैज्ञानिक दृष्टिकोन जोपर्यंत आपण जमिनीमध्ये पुनर्भरण भूजलाचं करायच्या पद्धतीमध्ये आणत नाही तोपर्यंत हे सगळं अंधाधुंदीत सगळं प्रकरण राहणार तर एक वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्याला त्याला घ्यायला केवळ के पूर आहे म्हणून आपल्याकडे वरती पाणी भरपूर उपलब्ध आहे म्हणून ते आपण उराची समस्या दूर करण्यासाठी भूजलामध्ये रिचार्ज करायचा हा दृष्टिकोन बदलून भूजलामध्ये रिचार्ज करायचा ही वेगळीच एक समस्या आहे आणि ते कुठे कस किती प्रमाणात करता येईल हा एक वेगळाच प्रश्न आपल्याला त्याच्याकडे बघायला जलव्यवस्थापनाबद्दल आपण जेव्हा बोलतो तेव्हा नद्या धरण प्रकल्प यांची त्याच्यामध्ये मोठी भूमिका असते तर याकडे तुम्ही कसं बघता मला असं वाटतं हे सगळंच म्हणजे नद्यांच व्यवस्थापन किंवा धरणांचं व्यवस्थापन किंवा धरण बांधण त्याच्यामधलं पाण्याचं व्यवस्थापन त्याच्यामधनं पाण्याचं वितरण या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत आणि त्या बरोबरच भूजलाचा व्यवस्थापन ज्याच्याबद्दल मी बोललो आणि ज्याच्याबद्दल थोडासा जास्ती अभ्यास माझा आहे हे नक्कीच सगळं सगळंच करायला लागलं पण त्यामध्ये आपल्याला असं लक्षात ठेवायला लागेल एकूण जलव्यवस्थापनामध्ये की चार पाण्याचे फार मुख्य गुण आहेत ज्याच्यावरती साधारण आपल्याला त्या गोष्टी लक्षात घेऊन एकंदरीत पाण्याची नीती किंवा पाण्याची पॉलिसी किंवा पाण्याचे सगळे जे कार्यक्रम आहेत ते चालू आहे पहिली गोष्ट म्हणजे पाणी हे असं एक संसाधन आहे ज्याचं नूतनीकरण होऊ शकतं म्हणजे ते रिन्युएबल आहे पण त्याचं प्रमाण मर्यादित आहे म्हणजे जनरली असं एक दृष्टिकोन लोकांचा असतो किंवा विचार असतो की जर रिन्युएबल असेल तर ते इनफायनाईट आहे असं नाही रिन्यूएबल बट फायनाईट तसंच विविध परिस्थितीत आढळणारं पाणी आहे आणि ती परिस्थितीनुसार सगळं ज्याला व्यवस्थापन आपल्याला पुढे नाही तसंच मगाशी सांगितल्याप्रमाणे ते एक सामायिक संसाधन आहे आणि वाटून त्याचा वापर करणे म्हणजे वाटून वापर करण्या योग्य ते आहे जे पूर्वी आपले पूर्वज आपली आपल्या संस्कृतीमध्ये पण ते सांगितले सगळ्या वेगवेगळ्या वे जगामधल्या ज्या पुरातन संस्कृती होऊन घेतल्या गेल्या त्या सगळ्या संस्कृतींमध्ये हे सांगितलं गेलेलं आहे की इट शुड बी शेअर्ड आणि म्हणूनच मला असं वाटतं की एकंदर मी जर थोडासा विचार केला तर एक पाच सहा मुद्दे आपल्याला लक्षात ठेवायला मी एक एक थोडक्यात सांगतो पहिली गोष्ट म्हणजे कुठलंही मोठं असं सोल्युशन पाण्याचं नाही की प्रचंड प्रमाणात आपण सगळीकडे तळी बांधू आणि पाण्याची समस्या सुटेल नाही स्थानिक पातळीवर परिस्थितीला धरून आणि कुठली परिस्थिती कशाला अनुकूल आहे ह्याच्यावर सगळं जलव्यवस्थापन ठरलं पाहिजे पहिला मुद्दा दुसरा मुद्दा आहे की पाण्याची जशी आपण कुठल्याही कुठल्याही वस्तूची काळजी घेतो आपण आपल्या घराची काळजी घेतो आपण आपल्या मुलांची काळजी घेतो तसंच पाण्याकडे काळजीपूर्वक बघण्याचा दृष्टिकोन आपल्याला धारण करायला लागेल पाणी या व्यवस्थेला आपल्याला समजून घ्यायला लागेल हा दुसरा मुद्दा पाण्याकडे एक परिसंस्थात्मक दृष्टिकोनातनं बघायला लागेल हे थोडस समजवतो थो की इंग्रजीमध्ये मग अशी आपण सुरुवात केली पर्यावरणामधलं पाणी जर आपण बघितलं ते वेग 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 तर ते वेगवेगळ्या एक एक या व्यवस्थामध्ये ज्या परिसंस्था आहेत इकोसिस्टम आहेत इंग्रजीमध्ये तर पाणी ही सुद्धा इकोसिस्टम आहे पाणी ही वेगवेगळ्या इकोसिस्टमशी संलग्न आहे आणि संबंध पाण्याचा असतो तर पाण्याकडे एक इकोसिस्टम व्ह्यू या दृष्टिकोनातून पण बघितलं पाहिजे चौथा मुद्दा की ज्याला आपण सस्टेनेबिलिटी म्हणतो जलशाश्वत जलशाश्वतता म्हणजे त्याच्यामध्ये दोन तीन मुद्दे आहेत पहिली एक समन्यायी पाण्याचा वापर म्हणजे इक्विटी किंवा इक्वॉलिटी किंवा सामन्यायी पाण्याचा उपयोग झाला पाहिजे नंतर कुठेतरी जलवापरामध्ये कार्यक्षमता आली पाहिजे एफिशियन्सी आली पाहिजे आणि लोकसहभागामधनं ज्या गोष्टी स्वीकृत होतील जलव्यवस्थापनाच्या स्थानिक पातळीवर त्याकडे आपल्याला कसं जाता येईल आणि पाण्याची मागणी आणि पुरवठा यांचा समतोल साधता येईल ह्या चौथा मुद्दा आहे आणि दोन मुद्दे आहेत हे सगळं घडून आणण्यासाठी जलव्यवस्थापन घडवून आणण्यासाठी एक बहु वैज्ञानिक किंवा बहुशास्त्रीय आणि बहु वेगवेगळ्या विषयांना धरून हे जलव्यवस्थापनाची बांधणी करायचं आता हे जर करायचं असेल आपल्याला तर तो, तो शेवटचा माझा मुद्दा आहे त्याच्यासाठी सहभागिता लागेल आणि सहयोगिता लागेल कारण आपण निगम मगाशी म्हटलं तसं एक स्पर्धा तयार झाली पाण्यामध्ये आणि स्पर्धा ही थोडीशी वैचारिकपणे की जमिनीवर पाणी साठवायचं का जमिनी खाली साठवायचं पाणी कुठलं जास्ती वापरायचं ही पण एक प्रकारची स्पर्धा आहे तर ही स्पर्धा न करता एक सहभागिताच्या तत्वावर आणि सहयोगितेच्या तत्वावर पाण्याचा वापर जर झाला तर मला असं वाटतं जल व्यवस्थापनामध्ये बरीच सुधारणा सर आतापर्यंत तुम्ही मांडलेले मुद्दे हे धोरणात्मक पातळीवरचे आहेत पण दररोज पाणी वापरणारी एक व्यक्ती म्हणून पाण्याचं हे सगळं बिघडलेलं व्यवस्थापन जे आहे ते सुधारावं यासाठी मी किंवा आपण काही हातभार इंडिव्हिज्युअल लेवलवर लावू शकतो का मी ह्या प्रश्नाचं उत्तर नाही म्हणून देणार कारण याच दृष्टिकोनात जोपर्यंत मी आम्ही सोडत नाही की मी काय करू शकतो तर मी एकटा काहीच करू शकतो जोपर्यंत मीच आम्ही होत नाही तोपर्यंत हा ह्याच्यात काहीच फरक पडणार मी एकच करू शकतो मी माझी मागणी कमी करू शकतो माझी आजची मागणी आहे की मी समजा आज दिवसाला दीडशे लिटर पाणी वापरत असेल तर मी ते शंभरवर कसं आणेन एवढं मी करू शकतो पण मी एकटं करून ते चालणार नाही माझ्याबरोबर जर शंभर लोकांनी ते केलं तरच ते शक्य आहे आणि पॉलिसीमध्ये ठीक आहे पॉलिसीमध्ये बरेच बदल घडून येत आहे असंही म्हणणार नाही पण बरेच बदल घडून आलेले आपल्याला दिसतात श्रोते हो अमेरिकन मानववंशशास्त्रज्ञ लॉरेन आईझली यांचं एक फार सुंदर वाक्य आहे ते म्हणतात या पृथ्वीवर जर कुठे जादू अस्तित्वात असेल तर ती पाण्यात जीवन म्हणतो यातच खर तर पाण्याचं सगळं महत्व सामावलेलं आहे नाही का त्यामुळे डॉक्टर हिमांशु कुलकर्णी यांनी सांगितलं तसं सा, मी ते आम्ही या प्रवासाच्या आणि अर्थातच पाण्याचा वापर आणखी काळजीपूर्वक करायच्या दिशेनं एक पाऊल पुढे टाकूया कारण जल है तो कल है thank <laughs> श्रोते हो आपला वृत्त विशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन या एआय लाईव्ह ऐकू शकता यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या युट्यूब वाहिनीवर ध्वनीमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल याबरोबरच आजचा वृत्त विशेष हा कार्यक्रम संपला हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला संपादक आणि सादरकर्त्या संगीता गोडबोले निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर लेखन समन्वय आणि निवेदन अंकिता आपटे Thank you